हॅलो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. भाजी चविष्ट करणं जितकं गरजेचं आहे तितकंच आपण भाजी कशा पद्धतीने चिरतो ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. कधी कधी एखादी भाजी आपल्याला आवडत नसते पण दिसायला इतकी छान दिसते म्हणून खावीशी वाटते. त्यातलाच एक प्रकार म्हणजे कोबी. सहसा कोबी कोणाला आवडत नाही इतका, पण आज ज्या पद्धतीने मी तुम्हाला कोबी चिरून दाखवते त्या पद्धतीने जर कोबी चिरून तुम्ही कोबीची भाजी केलीत तर कोबी कधीही न खाणारा माणूससुद्धा कोबीची भाजी आवडीने करेल. खूप ठिकाणी मी बघते की करायची म्हणून भाजी केली जाते, कशी पण मग ती चिरली जाते आणि ती दिसायलासुद्धा नीट दिसत नाही. भाजी दिसायला जर नीट दिसत नसेल तर ती खायला पण नकोशी वाटते. त्यामुळे असा बोरिंग कोबी न चिरता आता मी तुम्हाला ज्या पद्धतीने दाखवते त्या पद्धतीने जर तुम्ही कोबी चिरलात तर खरंच कोबीची भाजी दिसायलासुद्धा सुंदर दिसते आणि न खाणाऱ्यालासुद्धा ती भाजी खावीशी वाटते. आणि असा कोबी कसा चिरायचा हेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. जरी तुम्हाला बारीक भाज्या चिरणं थोडंसं डिफिकल्ट वाटत असेल तरी मी 2 ते 3 पद्धतीने इथे कोबी चिरून दाखवणार आहे आणि काही टिप्स सांगेन त्या फॉलो केल्या तर तुम्हाला डेफिनेटली जमेल. तर इथे कोबीमधला मी काहीसा पार्ट काढून घेतलेला आहे. ही जी पहिली पद्धत मी तुम्हाला दाखवते ती अगदी सोपी आहे आणि एकदम नवीन माणसाला सुद्धा जमेल. हा कोबी मी 2 पार्टमध्ये डिवाइड केलेला आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही एक टायमाला सुद्धा तो चिरू शकता, पण जो नवीन माणूस असेल चिरण्यासाठी त्याला हे इझी पडेल. तुम्ही बघू शकता अगदी हलक्या हाताने कोबी चिरला जातोय. कांदा, कांद्याची पात किंवा कोथिंबीर ज्या पद्धतीने चिरली जाते त्याच पद्धतीने आपल्याला कोबी चिरायचा आहे. काय करायचं, एक हात कोबीवरती प्रेस करून ठेवायचा आणि अंगठा आणि अंगठ्याजवळचं जे बोट आहे त्यांनी कोबी थोडा थोडा पुढे सरकवत राहायचा, म्हणजे तो एकदम बारीक आणि लांब सडक चिरला जातो. ही अगदी सोपी आणि साधी पद्धत आहे, कारण हे 2 पार्टमध्ये डिवाइड केल्यामुळे आपल्याला जास्त त्याला प्रेशरसुद्धा द्यावं लागत नाही. तुम्हाला जितका लांब कोबी पाहिजे तितका लांब आणि बारीक तुम्ही चिरू शकता. आता असं काही जणांना वाटू शकतं की किसणीने आपण किसून बारीक कोबी करू शकतो किंवा व्हेजिटेबल कटरमध्ये टाकू शकतो, पण कोणतंच व्हेजिटेबल कटर किंवा कोणतीच किसणी तुम्हाला अशा पद्धतीचं कोबी चिरून देणार नाही किंवा किसून देणार नाही. त्यासाठी आपणच आपल्या काही स्किल डेव्हलप केल्या तर काहीच हरकत नाही आणि त्याला काही वेगळा मंत्र नाही आहे किंवा काय वेगळी टेक्निक शिकायची गरज नाही आहे. जसं कांदा चिरतो, कोथिंबीर चिरतो, अगदी त्या पद्धतीनेच हा कोबी चिरायचा आहे आपल्याला. त्याचे मोठे मोठे पार्ट न करता कांदा चिरण्यासाठी जसं आपण काही ज्या ट्रिक्स वापरतो किंवा बारीक कोथिंबीर चिरण्यासाठी जी पद्धत वापरतो तीच पद्धत आपल्याला इथे वापरायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, पुन्हा मी दाखवलेलं आहे की तुम्ही कितीही कोबीचा मोठा कांदा असू दे, बारीक असू दे, तुम्ही अशा पद्धतीने कोबी चिरला तर कोबी अगदी बारीकच चिरला जाईल. मंचुरियनसाठी जसा बारीक आणि एकदम छोटा छोटा कोबी आपल्याला लागतो त्या पद्धतीचा कोबीसुद्धा तुम्ही अगदी 10 मिनिटांमध्ये चिरू शकता. म्हणजे अशा पद्धतीचा कोबी चिरण्यासाठी आपल्याला काही खूप जास्त वेळ लागतो असं नाही आहे. मिनिमम 10 मिनटं आणि मॅक्झिमम 15 मिनटं, म्हणजे 1 किलोचा वगैरे असेल, 1.5 किलोचा असेल तर 15 मिनटं लागतील. त्याच्यावरती कोबी चिरण्यासाठी बिलकुल टाईम लागणार नाही आहे. पण तोच कोबी अशा पद्धतीने चिरलेला असेल तर तो खायलासुद्धा खूप छान वाटेल.
कारण तो दिसायलाच इतका सुंदर दिसतोय. तर तुम्ही अशा पद्धतीने कोबी चिरू शकता. आता जे भाज्या चिरण्यामध्ये एक्सपर्ट आहेत किंवा त्यांना बारीक भाज्या चिरणं थोडंसं इझी जातं किंवा ज्यांना सवय आहे त्यांच्यासाठी मी पुढची जी पद्धत आहे ती सांगते. तर इथे मी कोबीचा मोठा कांदा घेतलेला आहे. आधी मी याचे 2 पार्ट केलेले, तर इथे मी मोठा कांदा घेतलेला आहे. तर तुम्ही मी ज्या पद्धतीने दाखवते कोबी अगदी हलक्या हाताने प्रेस करून तो एकदम कांद्यासारखा जर तुम्ही व्यवस्थित चिरलात तर तो कोबी कितीही मोठा असेल तरी तुम्ही हार्डली 10 मिनिटांमध्ये तो कोबी व्यवस्थित आरामात चिरू शकता. तर इथे बघू शकता कोबीचा कांदा किती मोठा असेल तरी तुम्ही तो बारीक आणि छान चिरू शकता. आणि जर तुम्हाला कोबी अजून बारीक आणि लांब सडक हवा असेल, म्हणजे एखाद्या चायनीज डिशसोबत आपण बघतो किंवा रेस्टॉरंटमध्ये बघतो किंवा सलाडमध्ये असतो, तर असा कोबी जर तुम्हाला हवा असेल तर त्यासाठी काय करायचं, कोबीच्या वरची जेवढी तुम्हाला पानं सगळी अख्खीच्या अख्खी काढता येतील तेवढी काढायची आणि ती ज्या पद्धतीने मी दाखवले त्या पद्धतीने हलक्या हाताने चिरून घ्यायची. जी मी पद्धत पहिले सांगितले तीच पद्धत फॉलो करायची. अशा पद्धतीने तुम्हाला असा लांब सडक आणि बारीक आणि सुंदर कोबी चिरून मिळेल. तर हा जो पूर्ण 1 किलोचा कोबी आहे तो हार्डली 10 ते 12 मिनिटांमध्ये मी चिरलेला आहे. दिसायला सुद्धा सुंदर दिसतोय. म्हणजे तुम्ही ह्याची कोणतीही रेसिपी करा, सलाडमध्ये वापरा किंवा चायनीज डिश करा किंवा भाजी करा, वडी करा, सगळ्यामध्येच हा कोबी सुंदर आणि छान दिसेल आणि खावासासुद्धा वाटेल. सो I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. तो.